कबुतरांसाठी चाकूसुरे घेऊन कबूतरखान्यांवर चाल करून जाणाऱ्या आंदोलकांना Raj Thackeray यांनी सुनावले. मुंबईकरांची नेमकी प्राथमिकता नेमकी कशाला आहे असा मार्मिक प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. माणसांच्या जगण्याला प्राधान्य दिलं पाहिजे की कबुतराच्या जगण्याला असा सवाल त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. कबुतरांमुळे अनेक गंभीर आजार होतात, अनेकांना आजारांमुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे आणि अशा वेळेला आजाराला कारणीभूत असलेल्या कबुतरांसाठी आंदोलनं का केली जात आहेत असा सवाल सुद्धा Raj Thackeray यांनी उपस्थित केला.
हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. एक गोष्ट कळून घ्या, तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. मग एवढी आज तिथे आज रेल्वेखाली माणसं जात आहेत, इतर सगळी काय काय आपण ज्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत, माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत. पण मला माहिती होतं की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे, राजकीय विषय, आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून, आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही. आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत, ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टींमध्ये आपण भरकटत जातो.
Zee 24 Taas.